मॉन्सून सक्रिय झाल्याने राज्यात पावसाला सुरुवात झाली आहे. आज सव्वीस जुलै रोजी कोकण, घाटमाथा, विदर्भात आणि मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. पालघर, पुण्याचा घाटमाथा, गोंदिया, चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याने सावधानतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. शुक्रवारी म्हणजेच काल पंचवीस जुलै रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये राज्यात पाऊस वाढल्याचं दिसून आलं. राज्यात मध्यम ते जोरदार सरी कोसळत असून अनेक ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली. शुक्रवारी सकाळपासूनच ढगाळ हवामानासह पावसाच्या सरी मागून सरी पडत होत्या. यातच कमाल तापमानात घट होत असली तरी जळगाव येथे राज्यातील उच्चांकी चौतीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज सव्वीस जुलै रोजी पालघर, पुण्याचा घाटमाथा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याने सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, नाशिक घाटमाथा, सातारा घाटमाथा, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. तर नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर घाटमाथा, छत्रपती संभाजीनगर, बीड, अकोला या जिल्ह्यात जोरदार सरींची तसंच बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे.